जय ज्योती, जय क्रांती. नमस्कार, माझं नाव आहे दीपक आणि तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. मी सध्या आलो आहे सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील कटगुण येथे. आज आपण पाहणार आहोत क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांचं जन्मस्थान कटगुण. मी सध्या कटगुण बस स्टँडकडेच आहे. इथनं आता थोड्या अंतरावर गेल्यास कटगुण गाव असेल आणि तिथे मग आपण क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांचं जन्मस्थान पाहूयात, माहिती घेऊया आणि काय काय तिथे पाहण्यासारखं आहे हे सगळं मी तुम्हाला दाखवतो. हा संपूर्ण व्हिडिओ पहा, लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जन्मगावी जाण्यासाठी मी पोहोचलो आहे. हा कटगुण फाटा आहे. खरं तर मी स्वारगेटवरनं satara, साताऱ्यावरनं पुसेगाव, पुसेगाववरनं समोर कटगुणकडे पोहोचलो. कटगुण फाटा आहे हा आणि इथनं म्हणतात की ऑलमोस्ट 2 किलोमीटर अंतरावर कटगुण गाव आहे. सो आता इथनं ना मला काही एक टमटमने मला सोडलं इथपर्यंत. इथे खरं 2 गाव आहे, कटगुण आणि खतगुण असे या 2 नावाचे. आपल्याला कटगुणला जायचं आहे. समोर असा रोड आहे. चला निघूया.
हा रस्ता
तर सुंदर आहे, बाजूला नारळाचे झाड आहेत, शेती आहे सगळीकडे सुंदर अशी. आणि खरं फाट्यापासून इथे या भागातनं कसं जायचं मला माहिती नाही, मी पायीच चाललो आहे. हे कसलं झाड आहे, त्याला भरपूर फुलं लागले आहेत. लुक. चल तर आपण क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जन्मगावी अर्थात satara जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील कटगुण इथे येऊन पोहोचलो. आता इथे अगदी समोर स्मारक आहे आणि त्या स्मारकाच्याच समोर महात्मा ज्योतिबा फुले यांचं जन्मघर सुद्धा आहे, ते मी तुम्हाला दाखवतो. तर क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या स्मारकाजवळ आपण येऊन पोहोचलो. आपण सध्या कटगुणमध्ये आहोत आणि स्मारकाच्या अगदी समोरच या भागामध्ये स्मारक आहे आणि त्याच्या अगदी समोर इकडे अगदी पुरातन वाडा होता. हा वाडा अर्थात त्यांचे जन्मस्थान. आज या वाड्याची खूप पडझड झाली आहे, पण आपण हा वाडा पाहूया.
याच ठिकाणी सन 1827 अर्थात 11 एप्रिल 1827 रोजी महात्मा ज्योतिबा फुले यांचा जन्म गोविंदराव फुले व चिमणाबाई फुले यांच्या पोटी झाला. सो हे जे अवशेष दिसत आहेत, हे बघा, हे सगळे हेच महात्मा ज्योतिबा फुलेंच्या पुराणकाळ म्हणजे त्यांच्या पूर्वजांच्या घराचे अवशेष आहे. खरं तर त्यांचं मूळ नाव गोरे असं आहे, पण गोरे जेव्हा फुलं विकायला लागले आणि ते पुण्यात स्थायिक झाले तर त्यांना फुले असंच म्हणू लागले, पण इथे आजही गोरे असंच त्यांना संबोधतात. सो हे अशा प्रकारचं आहे. खूप मोठा असा वाडा होता, पण आता कंप्लीट इथे येऊन दाखवतो तुम्हाला.
तुटला आहे.
हे आहे महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पूर्वजांचं घर. लुक, तुम्ही कधी पाहिलं का? मी आहे सध्या satara जिल्ह्यामध्ये. satara जिल्ह्यातील हा खटाव तालुका आहे ना, satara जिल्हा, खटाव तालुका आणि गाव आहे कटगुण. इकडे कटगुण आणि खातगुण असे दोन गाव आहे ना. हा माझा मित्र आहे <laughs> खरं, हा कटगुण फाट्यापासून मला भेटला आणि त्यानेच मला इकडे सोडलं.
तुम्ही आला.
Thank you very much. तुझं काय नाव?
सचिन खिलारे.
अच्छा Sachin, thank you very much. कारण तिकडनं मला रस्ताच माहिती नव्हता आणि लकीली हा तिथनं बाईक घेऊन जात होता आणि then त्याने मला इकडे आणून सोडलं आणि हे घरही दाखवलं. खरं तर खूप सुंदर. प्रणाम करा, कारण इथेच क्रांतिबा ज्योतिबा यांचं हे जन्मस्थानही आहे. खरं तर तुम्ही पाहिलं आहे का? नसेल पाहिलं तर लगेच इकडे नक्की या. आणि जे साताऱ्याचे आहेत किंवा जे पुण्याचे आहेत त्यांच्यासाठी ह्या जागा अगदी म्हणजे माझ्यापेक्षा तरी जवळच आहे. आता मी बघा खामगाववरनं आलो आहे, बुलढाणा जिल्ह्यातलं. तुमच्यासाठी तर ह्या खूप जवळ आहेत, तुम्ही नक्की या तुम्हाला वेळ मिळाल्यास. बघा भिंती खूप जाड आहे ह्याच्या. लुक, इथे एक भिंत आहे, इथे एक भिंत आहे. सो मोठा असा वाडा होता.
आता हा.
इथनं इथे स्मारक आहे, या भागातनं आपण आज जाऊन ते स्मारक पाहूया. इथे डाकघरसुद्धा आहे कटगुणचं आणि ज्याचं पिनकोड आहे 415502. हे इकडे आहे ते डाकघर. इथे आहे महात्मा ज्योतिबा फुले यांची अगदी सुंदर अशी प्रतिमा. हे बघा, इथनं वंदन करा. क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, खूप सुंदर अशी प्रतिमा आहे. आपण त्यांच्या जन्मगावी आहोत आणि गोरेंच्या मूळ गावी आहोत.
प्रणाम करा. बघा, त्यांच्या हातात पुस्तक आहे आणि अगदी सुंदर त्यांची ही प्रतिमा आहे, पूर्णाकृती प्रतिमा आहे खरं तर. अच्छा, हे स्मारक आहे ज्याला आपण वंदन केले आहे. आता अगदी त्याचं बाहेरचं बांधकामसुद्धा केलं आहे, त्यामुळे ते अगदी सुंदर दिसतं आहे. आणखी याच्यावर काही बांधकाम होईल, बट लुक्स अमेझिंग नाव. इथे थोडं माहिती पर हे आहे बघा, महात्मा फुले सांस्कृतिक क्रीडा मंडळ, कटगुण, तालुका खटाव, जिल्हा सातारा. या भागामध्ये महात्मा ज्योतिराव फुले जीवनपट दालन आहे आणि हा असा बराच मोठा परिसर आहे. याला महात्मा फुले सांस्कृतिक भवन सुद्धा येथे या भागामध्ये. इकडे पोस्ट ऑफिस आहे. महाराष्ट्र राज्य, महाराष्ट्र शासन, प्रादेशिक पर्यटन विकास योजना, महात्मा फुले जीवनपट दालन. सध्या तरी यात काही नाही आहे, I think लावतील. या भागातनं गाव आहे अख्खं. महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जन्मगावी आहोत आपण. इकडे ते मिरच्या हे करतात ना, त्याचा आवाज येतो, पण मला वाटलं प्रेसचाच आहे. तर आपण आहोत महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जन्मगावी, अर्थात गोरेंच्या मूळ गावी. आपण महात्मा ज्योतिबा फुले यांचं जन्मस्थान वाडा पाहिला, वंदन केले, त्यांचं स्मारकसुद्धा पाहिलं, त्यालाही वंदन केलं. आता आपण समोर जाऊया महात्मा ज्योतिराव फुले आश्रम शाळेकडे. आणि जाताना इथे अगदी सुंदर सुंदर असे कटगुणमधले घरं तुम्हाला पाहायला मिळतील. आणि समोरच इकडे समोर जाणार तर इकडे हनुमंतरायांचं मंदिर आहे, त्याचबरोबर गावचे ग्रामदैवत श्री भैरवनाथ यांचं सुद्धा मंदिर आहे. त्याच्याच अगदी समोर गेलं तर तिकडे अगदी सुंदर असं शंकराचार्य महाराजांचं मंदिर आहे आणि त्याच्या अगदी जवळ कटगुण गावचं प्रवेशद्वारसुद्धा आहे. हे आहे कटगुण नगरीचे प्रवेशद्वार, त्यावर लिहिलं सुद्धा आहे बघा, संत सावता माळी प्रसन्न महात्मा ज्योतिबा फुले गोरे, त्यांचं सरनेम गोरे आहे, आणि श्री शंकराचार्य महाराजांच्या कटगुण पुण्यनगरीत आपले सहर्ष स्वागत आहे. तर आम्ही महात्मा ज्योतिबा फुले यांच्या विद्यालयाकडे येऊन पोहोचलो आहे. महात्मा फुले प्राथमिक माध्यमिक आश्रमशाळा कटगुण. आणि ही आश्रमशाळा आहे जी महात्मा फुले यांच्या नावे आहे. ही कटगुणमध्येच आहे खरं तर. बघा, येथे 9वी 10वीपर्यंतचे वर्ग आहे. तालुका खटाव आणि जिल्हा आहे satara.
महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जन्मगावी कटगुणमध्ये मी आहे. आता सध्या महात्मा फुले प्राथमिक आणि माध्यमिक आश्रमशाळेमध्ये आहे. माझ्यासोबत सुधीर गोरे सर आहेत. नमस्कार सर.
नमस्ते.
सर, या मला तर आधी कटगुणबद्दल सांगा. तुम्ही गोरे परिवारातलेच आहात. महात्मा ज्योतिबा फुले सुद्धा गोरे परिवारातूनच येत होते, है ना?
महात्मा ज्योतिराव फुले म्हणजे तात्यासाहेब.
येस, त्यांना तात्यासाहेबही म्हणायचं.
कटगुण हे तात्यासाहेबांचं मूळ गाव आहे.
हं,
इथून त्यांचं कुटुंब जसं अलीकडच्या काळामध्ये लोकांना नोकरीसाठी, व्यवसायासाठी शहरामध्ये जावं लागतं, त्या पद्धतीनं कटगुणहून पुणे, बारामती, सासवड आणि पुणे ही त्यांची कर्मभूमी आहे.
हं,
तात्यासाहेबांच्या या गावामध्ये 50% गोरे समाज आहे, 50% गायकवाड समाज आहे.
हं. अच्छा.
अतिशय आनंदी गाव आहे. अलीकडच्या काळामध्ये आम्ही छोटंसं स्मारकाचं स्वरूप आणायला सुरुवात केलेली आहे.
हं,
तरीसुद्धा प्रशासनानं जेवढं लक्ष द्यायला पाहिजे ते अजून काय दिलं गेलं जात नाही.
हं. मग हळूहळू त्याच्यावर इम्प्लिमेंटेशन होईलच.
गावा
आम्ही स्मारकाकडूनच आलोय आता.
बरं बरं. आता स्मारकाच्या संदर्भात सांगायचं म्हटलं तर गावाला तसा बऱ्यापैकी लाभ मिळतो.
हं,
satara एज्युकेशन सोसायटीनं इथं प्राथमिक माध्यमिक आश्रमशाळा आहे
हं. आणि ही ती शाळा ना?
आणि या शाळेमध्ये अखंड महाराष्ट्रातले जवळजवळ 240 निवासी आणि 200 अनिवासी असे साधारण 440 विद्यार्थी शिकतात.
हं, हं,
त्याचप्रमाणे इथं आमच्याकडे रयतचं एक हायस्कूल आहे, जिल्हा परिषद शाळा आहे.
हं,
म्हणजे त्यांनी जे काम केलं ते अतिशय उत्तुंग असं काम इथं चालू आहे. परंतु काळाच्या ओघामध्ये अलीकडे हे संत महात्मे, शूरपुरुष, युगपुरुष यांच्या नावाचा असेल किंवा त्यांच्या कार्याचा विसर आपल्या सर्वांना पडायला लागला आहे असं मला वाटतं.
हं,
कारण जरी काळ बदलला तरी आपल्याला एक मार्गदर्शकाच्या भूमिकेमध्ये कोणीतरी हवा असतो.
हं,
अशा या त्यागी पुरुषांची भूमी satara जिल्हा असेल किंवा अखंड महाराष्ट्र असेल, साताऱ्याला क्रांतिकारकांची भूमी मानलं जातं, संतांची भूमी मानलं जातं.
हं. बरोबर.
परंतु इतर जिल्ह्यांच्या प्रमाणे satara जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीनं प्रगती होणं, सुधारणा होणं अपेक्षित आहे, बेरोजगारांना रोजगार असेल किंवा अजून जेवढं सुशिक्षित लोक व्हायला पाहिजेत असे खेडेपाड्यांमध्ये नाही.
हं.
कारण आमच्या शाळेवरून आम्ही उदाहरण सांगू शकतो.
ओके.
अजून काय आपण फक्त डिजिटल इंडिया, शायनी इंडिया असं म्हणतोय, पण तशी काय अवस्था अजून काय जाणवत नाही.
<chuckles> हं.
आणि यामधून वारंवार आपल्याला तात्यासाहेबांचं कार्य हे स्मरणात आणावं लागेल.
बरोबर. कारण त्यांनी खूपशा शाळा ओपन केल्या होत्या, शिक्षित व्हा आणि वेगवेगळ्या म्हणजे खूप मोठं असं समाजकार्य त्यांच्याकडून घडलेलं आहे. इथे त्यांच्या जयंती उत्सवानिमित्तही खूप मोठा कार्यक्रम होत असेलच का गावामध्ये?
हां, या ठिकाणी आम्ही वर्षभरामध्ये अनेक पर्यटक येत असतात, फुलेप्रेमी येत असतात, इतिहासकार येत असतात.
हं, हं,
परंतु आम्ही 28 नोव्हेंबर त्यांची पुण्यतिथी आणि 11 एप्रिल जयंती मोठ्या प्रमाणावर साजरी करतो.
जयंती. हं.
खऱ्या अर्थानं हा शासकीय कार्यक्रम 1995पासून खऱ्या अर्थानं तात्यासाहेबांचा जर इतिहास किंवा त्यांच्या पूर्वजांचा इतिहास आपण बघितला तर ते या कडगुणमधील खूप मोठे शेतकरी होते.
हां. हं, हं.
त्यांच्याकडे त्या काळातली जवळजवळ 150 एकर जमीन होती.
हं.
त्यांचं आता बुडकं फुटून
खूप सधन शेतकरी होते.
खूप सधन शेतकरी होते. पण आमच्याकडे कायम बारमाही आणि कायमस्वरूपी दुष्काळ असल्यामुळं आणि ही कुटुंब तसं बुद्धिमान होतं.
दुष्काळच असायचं. हां. हां.
बुद्धिमान माणसं स्ट्रगल करायचा प्रयत्न करतात. त्या पद्धतीने त्यांच्या आजोबांनी वडिलांनी काही गोष्टी ठरवून की ठीक आहे आता आपण जरा बदल करूया, म्हणून इथून फलटण पाण्याचा एरिया आहे, तिथून बारामती, तिथून खानावडी आणि तिथून पुण्यापर्यंत गेले.
हं.
पुण्यामध्ये त्यांचा खूप मोठा फुलाचा व्यापार होता, म्हणून त्यांचं गोऱ्यांचं फुले झाले.
हं, हं. फुले झाला.
आणि नुसतं फुले म्हणून नाही, ते एक चांगले नगरसेवक होते, कॉन्ट्रॅक्टर होते, सामाजिक कार्यकर्ते, खडकवासल्याचं धरण त्यांनी बांधलेलं आहे.
हं, बरोबर. येस. खडकवासल्याचं हे पण त्यांना धरण त्यांना बांधलं आहे.
परंतु अशा या कुटुंबाला जेवढी संधी मिळणं अपेक्षित होतं किंवा त्यांचं आजपर्यंत पुण्यातलं सुद्धा स्मारक, आज आपण ठीक आहे आम्ही ग्रामीण भागामध्ये शहरापासून लांब आहे, आमचा जिल्हा कमी पडतोय, पण पुणे एवढा अग्रेसर असून पुणे सिटी एवढी बघितल्यानंतर अगदी डोळ्याची पारणं फेटतं, परंतु अजूनपर्यंत स्मारक होऊ शकलेलं नाही.
हं. हं.
आणि खऱ्या अर्थानं तात्यासाहेब असतील, माईसाहेब असतील, त्यांच्यासुद्धा कुटुंबाची तीच अवस्था होती की त्यांची आत्या त्यांना सांभाळत होती माईसाहेबांना.
हं. हं. हं, हं.
म्हणजे दोन्ही उभयतांचा जर विचार केला, तात्यासाहेबांना सुद्धा काय कारणास्तव त्यांच्या वडिलांनी घराच्या बाहेर काढलेलं होतं. म्हणजे हा जो त्यांनी एक छंद ठेवलेला होता की मनापासून काहीतरी समाजासाठी केलं पाहिजे, आपण ह्या समाजाचे देणं लागतो, आपण सुद्धा तो आदर्श ठेवला पाहिजे, आपण बी ह्या समाजाचं काहीतरी देणं लागतो.
हां, हां. बरोबर.
फक्त मी, माझा परिवार, माझी मुलं, माझी इस्टेट ह्यात माणूस गुरफटलेला आहे, त्याचं नाव काय दुसरी पिढी काढणार नाही.
हं.
आता इतके पिढी होऊन सुद्धा अजून तात्यासाहेबांचं नाव निघते, कारणच ते आहे.
हं, हं. इथे त्यांचं पुरातन घरही होतं.
परंतु आहे
हां, आजही आहे खरं म्हणजे.
कडगुणमध्ये खानवडी आणि कडगुण आणि खानवडी विनाकारण स्पर्धा लावली जाते, असं काय आम्हाला त्याबद्दल काय म्हणायचं नाही.
अगदी स्मारकाच्या समोरच. <chuckles>
पण त्यांच्या आडनावाची लोकं 50% गाव आहे, त्यांची जमीन इथं आहे,
येस, हां, इथे भरपूर आहे. वन ऑफ देम तुम्ही सुद्धा त्यातले एक आहात. तुम्ही गोरे आहात.
आम्ही सुद्धा त्यामधले वंशज आहोत.
येस.
आम्ही ते सगळे आमच्याकडे दाखले पुरावे सुद्धा आहेत, त्यांचा वाडा आहे,
होय, तो अगदी जीर्ण अवस्थेत आहे खरं.
आता जीर्ण अवस्थेत आहे, पडझड झालेला आहे. का कोणास आपण बरेच दिवस झाले शासनाकडे दुर्लक्ष होते.
हां, त्याचंही एक सुंदरसं स्मारक व्हावं इथे की ते जसं नायगावमध्ये आहे किंवा पुण्यातही.
हां, नायगाव सिटी टच असल्यामुळं आमच्या जिल्ह्यामध्ये येतं, पण हायवे टच असल्यामुळं त्या ठिकाणी भुजबळ साहेबांच्या माध्यमातून असेल, मनोहर जोशी साहेबांच्या, शरद पवारांच्या माध्यमातून अलीकडं आमच्या जिल्ह्यातलेच मुख्यमंत्री त्यांच्या माध्यमातून तिथं विकास होतोय तेवढा इथं विकास होत नाही आणि एक खंत आहे.
हं. हं. हं.
खरं इथंसुद्धा एखादी शिल्पसृष्टी असेल आकार जेणेकरून प्रबोधन झालं पाहिजे, त्यांच्या विचाराची साठवण झाली, पण नुसती इमारती बांधून काय ते होणार नाही.
हं, हं. हां.
कारण आत्तापर्यंत असं झालं, कोणाचा निधी संपला की बांधलं समाज मंदिर, कोणीतरी काय केलं बांधली इमारत, तर ती काय नको आहे.
हं.
आज ह्या तरुण पिढीला जे हवं ते इथं मिळावं, जागा आपल्याकडे अवेलेबल आहे आणि निश्चितपणे होईल.
हं.
आणि विनाकारण ज्या जसं संत महात्म्याला अडकून ठेवलं जातं, कुठल्या जातीचा कुठल्या धर्माचा कुठं राहत होता काय गरज नाही.
हां, ते तर बिलकुलच नाही नाही व्हावं.
कटगुण हे त्यांचं मूळ गाव आहे, जन्मगाव आहे, त्यांची इथं भावकी आहे, त्यांची शेती आहे, त्यांचा वाडा आहे, त्यांचं स्मारक आहे.
<chuckles> हं. हं.
तुम्ही कधी अवश्य इथं आमच्या कटगुणला भेट द्या.
हं. हं.
अगदी अथांग स्वरूपात नसतं पण छोट्या मोठ्या स्वरूपात गेली 40-50 वर्ष आम्ही इथं कार्यक्रम करत आलेलो आहे, करत राहणार आणि ते विचार कायमस्वरूपी टिकणार ह्याची आपल्याला आपल्या खात्री आहे आणि अशी खात्री बाळगूया.
हं.
कारण आपण काय चिरकाल टिकणारी माणसं नाही, पण अशी विचाराचे अनेक मंडळी इथे येतात.
येस. नाही. सुधीर सर, असा कुठला किस्सा आहे का जो महात्मा ज्योतिबा फुले यांचा या गावाशी निगडीत आहे? म्हणजे आता बऱ्याच लोकांना माहिती तर आहे, पण अनेकांना याबद्दल माहिती नाही. तर तुम्ही या गावचेच आहात आणि प्लस तुम्ही गोरे फॅमिलीतूनच येतात, तर काय सांगाल? काही तुमच्या माहिती असेल तर सांगा ना त्यांच्याबद्दल थोडं.
बरं ठीक आहे. तात्यासाहेबांचा जवळजवळ निम्मा इतिहास काय आहे प्रत्यक्षामध्ये लिहिलेला नाही.
हां.
आमच्याकडे काय पुरावे होते ती लोकं आम्हाला सांगायची, म्हणजे काहीतरी संदर्भानं काही गोष्टी आमच्याकडे चर्चा होत राहायची की ज्योतिरावांच्या आयुष्यामधील नंतर त्यांचा व्याप वाढले, व्यवसाय वाढला, त्यांचं क्षेत्र जोमाला आलं, तो काळ नाही.
हां, तुमचे पूर्वज. हां.
त्याच्या अगोदरचा म्हणजे बालपण
हं. या गावाशी काही निगडीत.
आणि हां, तर त्यांच्या आयुष्यामध्ये 7 वेळा त्यांचं कटगुणला येणं झालं.
हां. हं.
त्यांच्यासोबत आमच्या गावचे एक सावकार म्हटलं जायचं, म्हणजे बौद्ध समाजातले आमच्यातले जावळींच्या पैकी त्यांचे एक मित्र होते आणि नेहमी त्यांची चर्चा असायची की आपल्या गावाविषयी, कारण आई पांढरी प्रत्येकाला प्यारी असते.
हं. अच्छा. हं, हं.
त्यांच्या आयुष्यामध्ये 7 वेळा त्यांच्या कुटुंबातले सदस्य हे चैत्राष्टमीला कायम आपल्या गावाला भेट द्यायचे.
हं.
कारण ते जरी मूर्तीपूजा मानत नसली तरी ते त्यांच्या कुटुंबामधले जे लोक होते ते त्यांना गावाशी कनेक्ट राहावं वाटायचं.
हं. हं. हां, हां. हो, त्यांचे वडील आणि
आणि मग ते गावभर त्यांच्या जवळचे परिचयाचे वाड्यातले भावकीतले माणसांची भेट झाल्यानंतर आमच्याकडे ते एक बौद्ध वस्तीमध्ये तक्या म्हणून आहे, त्या तक्यामध्ये यायचे आणि त्या तक्यामध्ये सगळ्या गावचा समापचार म्हणजे एक छोटीशी मिटिंग व्हायची.
हं. हां. हां.
कारण ते सावकार हे मित्र होते की गावची प्रत्येक गोष्ट तिथपर्यंत पोहोचवायची की कोणकोणत्या गोष्टी झाल्या. मग त्यांच्या संदर्भात इथं आमच्याकडे एक बाबराव तलाव आहे, उंबरमाळ्याच्या बाजूला एक तलाव आहे.
हं, हं. हं. हं.
कारण पाण्याविषयी मी कसं आत्ताची जी संकल्पना शासनानं आत्ता राबवली ती त्यावेळेला तात्यांनी त्यावेळेला कारण ग्रामीण भाग किंवा दुष्काळी भागामध्ये दुसरा पर्याय नाही.
हं. हं.
उचलून पाणी आणणार काय परवडणार नाही.
हं.
म्हणजे पाणी अडवा पाणी जिरवा ही त्यांची संकल्पना होती. त्या संकल्पनेसाठी ती गावाला सतत मार्गदर्शक म्हणून लाभली होती.
हं.
ते सावकार म्हणून गावाशी निगडीत होते. वारंवार गावच्या बातम्या असतील किंवा गावामध्ये काय चाललेलं आहे किंवा गावामध्ये आता त्यावेळेला काय असं काय कोणतरी बाहेर उद्योग येत आहे आणि प्रगती करावी काय भूमिका नव्हती, कारण सगळ्याला जीणं हराम होतं, अवघड परिस्थितीमध्ये सगळे लोक जगत होते.
हं. त्या काळ तो काळच तसा होता. या सगळ्या माहितीसाठी खूप खूप धन्यवाद sir. Thank you very much. तर मी महात्मा ज्योतिबा फुले प्राथमिक आणि माध्यमिक आश्रमशाळेमध्ये आहे आणि प्रिन्सिपल इनामदार सर माझ्यासोबत आहेत. सरांनी भरपूर अशी माहितीसुद्धा दिली मला आणि सोबतच गोरे सरांशी सुद्धा भेटवलं, सुधीर गोरे सरांशी. सो त्यामुळे मी खरं तर इथला इतिहासही जाणून शकलो. सो त्याबद्दल thank you very much sir. आणि अगदी सुंदर अशी शाळा आहे तुमची. Thank you very much. तर आपण क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची जन्मभूमी कटगुण पाहिलं, त्यांचं पूर्वजांचं घरसुद्धा पाहिलं, स्मारक पाहिलं, प्लस त्यांच्या नावाने ज्या शाळा आहेत तिथे त्या सगळ्या आपण पाहिल्या, माहिती घेतली, इतिहास जाणून घेतला. मला खात्री आहे की तुम्हाला जेव्हाही वेळ मिळेल अगदी तुम्ही त्यांच्या पुण्यतिथीच्या दिवशी येऊ शकता किंवा जन्मोत्सवाच्या दिवशीसुद्धा येऊ शकता. इकडे अगदी सुंदर असे कार्यक्रम या कटगुण नगरीमध्ये होतात, त्यामुळे नक्की या. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आपण भेटूया लवकरच एका नवीन ठिकाणी नवीन जागेसोबत. तोपर्यंत thank you very much for watching this video. Bye bye, take care. जय ज्योती, जय क्रांती. शाळेचं हे वसतिगृह आहे महात्मा ज्योतिबा फुले आश्रम शाळेचं. ही रयत शिक्षण संस्थेची महात्मा फुले माध्यमिक विद्यालय आहे, हे कटगुणचंच आहे. सो हे खरं तर इथनं बस स्टँड आहे कटगुणचं. इथनं पुसेगावसाठी मला गाडी मिळेल आणि थोड्या वेळातच मी निघेल.